नमस्कार. जीवाने स्वतःच्या छातीवरचा टॅटू पूर्णपणे जाळून टाकलेला असतो. त्यामुळे जीवाच्या छातीवर खूप मोठी जखम झालेली असते. ती जखम बघून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तर नंदिनी काव्याकडे रागाने बघत असते. त्याच वेळेला नंदिनी जीवाला तिथून घेऊन जाते. त्यावेळेला मात्र मिथुन काका खूपच चिडतात. मिथुन काका काव्याच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि तिला म्हणतात, काय चाललंय काय काव्या तुझं? अगं काव्या, तू का असा त्याला त्रास देतेस? त्याला आता तुझ्यासोबत पुन्हा जगायचं नाही. काव्या, तू विचार कर जरा, तू काय वागतेस या गोष्टीचा. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. काव्या, मला कळतंय तुला त्रास होतोय, पण बाळा या सर्व गोष्टींपासून आता लांब हो, कारण काहीही झालं तरी जीवा तुझ्याकडे पुन्हा फिरकणार नाही. हे ऐकून मात्र काव्या मोठ्याने बोलते, म्हणजे मिथुन काका तुम्हाला सगळं माहिती होतं? तेव्हा लगेच मिथुन बोलतो, हो मला सगळंच माहिती होतं, पण खरं सांगू का काव्या, कोणतीही गोष्ट जर का अशी अचानक आली सर्वांसमोर तर कदाचित नको ते होऊन बसेल आणि कदाचित काही झालं तरीसुद्धा काही काही गोष्टी कोणासमोरच उघड होणार नाहीत. प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र खूपच राग काव्याला आलेला असतो आणि काव्या म्हणते, नाही मला काहीच समजून घ्यायचं नाही, मला फक्त आणि फक्त जीवा पाहिजे आणि त्याला मिळवण्यासाठी मी काही करेन. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, काव्या डोक्यावर पडलेस? अगं असा विचार का करतेस तू? अगं जीवाला तर तू नकोच आहेस. खरं सांगायचं तर जीवाला तू आयुष्यातच नको आहेस. अगं जरा विचार कर त्या जीवाकडे बघून. जर का तू जीवाला हवी असतीस तर कदाचित जीवाने त्याच्या छातीवरचा टॅटू कायमचा जाळून टाकला नसता. अगं जीवाने हे लग्न स्वीकारलंय, अगं त्याला त्याच्या बायकोसोबत नंदिनीसोबत जगू दे ना, आणि तू पार्थसोबत जग. काव्या, तुला हे माझं बोलणं खूपच रुचत असेल, कदाचित तुला लागत सुद्धा असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्याच बहिणीचा संसार मोडशील. अगं तुझ्या त्या बहिणीची काय चूक? तिला तर मंडपात नाही नाही त्या वेळेला सामोरं जावं लागलं. पहिल्यांदा त्या दीपकने पळवलं तर दुसऱ्यांदा त्या गावातल्या लोकांनी तिच्यावरती नाही नाही ते अन्यायच केला, नाही नाही ते बोललं गेलं आणि शेवटी तिला जीवाशी लग्न करावं लागलं. आणि आता जर का तिला कळालं आपण ज्याच्याशी लग्न केलंय त्याच्यावरती आपल्या बहिणीचं प्रेम आहे, त्याचं आणि आपल्या बहिणीचं प्रेम आहे, तर ती सापच तुटून जाईल. काव्या, तू नंदिनीचा विचार करतेस की नाही, की स्वतःचाच विचार करतेस? त्यावेळेला काव्या बोलते, काका तुम्ही असं का बोलताय? बहीण म्हणून मला तिचा विचार असणारच ना. काका प्लीज असं काहीतरी मनात आणू नका.
माझ्या मनात सुद्धा असं काही नाही. तेव्हा लगेच काका बोलतात, पुरे, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. जी काही गोष्ट आहे ती तुमच्या समोरच आहे आणि खरं सांगायचं तर आता विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. ते खूपच चिडचिड करत असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषय संपवा आणि परत हा ताणू नका. तेव्हा लगेच काव्या बोलते, हा विषय संपवण्यासाठी मी काढलाच नाही आहे, हा विषय मी संपवणारच नाही. खरं सांगायचं तर मला आता याविषयी बोलायचंच नाही. मुळात खरं सांगू तर मला आता एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या विषयावर बोलूच शकत नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय काय तुझं? मुळात मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय आणि तुझं हे वागणं खूपच विचित्र आहे. प्लीज तुझं हे वागणं थांबव, कारण तुझ्या या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मिथुन काका तुम्हाला माझी माझी तगमग नाही का दिसत? त्यावेळेला लगेच मिथुन काका बोलतात, दिसते ना, तुझी तगमग मला दिसते, पण खरं सांगू का, तुझ्या या गोष्टीमुळे तुलाच त्रास होणार आहे. काव्या, एक गोष्ट का समजून घेत नाहीस? तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. काव्या प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं, मला आता काहीच थांबवायचं नाही आणि मला आता थांबवण्यात इंटरेस्टसुद्धा नाही. मला फक्त आणि फक्त जीवा पाहिजे. त्यावेळेला मिथुन काका बोलतात, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, पण जीवा तुला मिळणार नाही. तेव्हा मात्र काव्याचा राग अनावर झालेला असतो. तर इकडे नंदिनी जीवाच्या छातीवर मलम लावत असते आणि ती म्हणत असते, जीवा हे काय केलं? जीवा तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? मला काहीच या नावाचा प्रॉब्लेम नव्हता. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तू कितीही बोललीस तरीसुद्धा तुला या नावाचा प्रॉब्लेम होत होता. नंदिनी तू मला कितीही सांग तरीसुद्धा मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे तू माझ्याशी सर्रास खोटं बोलतेस. त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही जीवा, मी तुमच्याशी का खोटं बोलेन? तेव्हा मात्र जीवा मोठ्याने ओरडतो, पुरे नंदिनी, तुला या नावाबद्दल खरंच जाणून घ्यायचं नव्हतं? काय नाव होतं हे तुला माहिती नको होतं का? खरं सांगायचं तर म्हणूनच मी हे नाव पूर्णपणे जाळून टाकलं.
तुला त्रास देणारी कोणतीच गोष्ट माझ्या आयुष्यात नको आहे नंदिनी. तेव्हा नंदिनीला खूपच आनंद होतो आणि नंदिनी बोलते, पुरे झालं जीवा. खरं सांगू का जीवा, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. जीवा, खरं सांगायचं तर या गोष्टी आता बस करा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा बोलतो, नंदिनी मी खरंच सांगतो, माझं त्या मुलीवरती आता प्रेम राहिलं नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा हे तुम्ही मला सांगायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे माहिती आहे आणि माझी तर खात्रीच पटली आहे की आता तुमचं त्या मुलीवरती प्रेम नाही म्हणून. आणि खरं सांगायचं तर या गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा शांत व्हा, जे झालं ते झालं. खरं तर चूक माझी, मी काव्याला जर का हे सत्य सांगितलंच नसतं तर काव्याने तुम्हाला असं उकसवलं नसतं, म्हणून तर तुम्ही हे सगळं काही करून बसलात. पण जीवा मला काहीच या गोष्टीचा त्रास होत नव्हता. जीवा मी खरंच सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेवा. माझ्यावरती जर का विश्वास ठेवलात तर बरं होईल. तेव्हा जीवा बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याला आता तरी समजेल का तिच्या वागण्याचं चुकतंय ते? कमेंट करून नक्की वा कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.